नमस्कार, आपण पाहत आहेत सोलापूर सी एम न्यूज नेटवर्क.
श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट श्री तुळजाभवानी माता शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीस श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व न्यासाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली मंडळाने यंदाही श्री तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन केले असून सोमवार बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील मृत्युंजय सजीव हलता देखावा उद्घाटन सोहळा आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या आणि मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार असल्याची माहिती न्यासाचे सचिव शामराव मोरे यांनी दिली. या पत्रकार परिषदेत न्यासाचे उपाध्यक्ष अभय खोबरे आदी उपस्थित होते. दरम्यान श्री तुळजाभवानी माता मंदिरात महापूजा आरती मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रम हा विरक्त मठ अक्कलकोटचे म नि प्र बसवलिंग महास्वामीजी, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे मुख्य पुरोहित मोहन पुजारी, श्री स्वामी समर्थ समाधी मठाचे परमपूज्य अण्णू पुजारी धनंजय महाराज पुजारी यांच्या दिव्य सानिध्यात श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सत्यश्याम तोष्णीवाल, न्यासाचे कायदेविषयक सल्लागार व ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नितीन हबीब, माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी, न्यासाचे सनदी लेखापाल ओंकारेश्वर उडगे, न्यासाचे कायदेशीर सल्लागार व विधिज्ञ ॲडव्होकेट संतोष खोबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. हा कार्यक्रम अन्नछत्र मंडळाच्या परिसरात असलेल्या श्री तुळजाभवानी मंदिराच्या प्रांगणात होणार आहे. या कार्यक्रमात समस्त विश्वस्त मंडळ, क्रियाशील सदस्य, कार्यकर्ते व सेवेकरी, अन्नछत्र मंडळ, हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्था, अमोलराजे भोसले मित्रमंडळ यांचे सहकार्य लाभणार आहे. यावेळी अन्नछत्र मंडळाचे उपाध्यक्ष अभय खोबरे उपस्थित होते. सदर देखावा हा घटस्थापनेपासून ते विजयादशमीपर्यंत सर्व देवी भक्त आणि शहरवासियांसाठी असणार आहे. तरी सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेचे सचिव शामराव मोरे यांनी केले आहे.
संभाजी महाराजांच्या जीवनावरील हा जो अ, सजीव हलता देखावा जो आपण सादर करतोय, त्या हलत्या देखाव्याचं नाव आहे मृत्युंजय. आणि हा सजीव देखाव्यामध्ये काम करणारे जवळजवळ बेचाळीस कलाकार हे काम करणार आहेत आणि रोज तीन ते चार तास हा देखावा अ, समस्त म्हणजे अक्कलकोटवासी आणि देवी भक्तांसाठी आपण मुक्त प्रवेशद्वार म्हणून ते खुला ठेवलेला आहे. आणि सध्याचं कारण हा अतिशय भव्य भव्य दिव्य असा असणार आहे.
श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली व न्यासाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली मंडळाने यंदा श्री तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन केलेले आहे. सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर सायंकाळी साडेसहा वाजता छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील मृत्युंजय हा सजीव हलता देखाव्याचे उद्घाटन सन्माननीय आमदार सचिनजी कल्याण शेट्टी यांच्या हस्ते व मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. दरम्यान श्री तुळजाभवानी माता मंदिरात महापूजा, आरती वगैरे मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रम हा वेळ मठाचे अक्कलकोटचे श्री बसवलिंग महास्वामीजी, वटवृक्ष स्वामी देवस्थानचे मुख्य पुरोहित मोहन पुजारी, स्वामी समाधी मठाचे अन्य पुजारी तसेच धनंजय महाराज पुजारी यांच्या दिव्य सानिध्यामध्ये, तर वटवृक्ष स्वामी देवस्थानचे अध्यक्ष महेश शिंगळे, हृदयरोग तज्ञ सोलापूरचे सत्यश्याम तोष्णीवाल, न्यासाचे कायदेशीर सल्लागार व ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नितीनजी हबीब, तसेच माजी नगरसेवक मदनजी कल्याण शेट्टी, अक्कलकोटचे चार्टर्ड अकाउंटंट ओंकारेश्वर उडगे आणि न्यासाचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट संतोषजी खोबरे यांच्या या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सध्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सध्याचा कार्यक्रम हा अन्नछत्र मंडळाच्या परिसरात असलेल्या तुळजाभवानी मंदिराच्या प्रांगणात होत आहे. या कार्यक्रमात समस्त विश्वास मंडळ क्रियाशील सदस्य, कार्यकर्ते तसेच हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्था आणि अमोलराजे भोसले मित्र मंडळ यांचे सुद्धा सहकार्य लाभणार आहे.